महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचं आगमन झालं होतं आणि आता आमच्या वारकऱ्याचे CM न्यायाचार्य शास्त्रीजींचं आगमन झालेलं आहे. म्हणून बाबा आज तुमचं कीर्तन असल्यामुळं बरेच आमदार खासदार उपस्थित आहेत. जसे दुपारी आमदार खासदार उपस्थित होते तसे आता सगळे महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार, कथाकार, गायक, वादक, गुणीजन महाराज मंडळी सर्वच उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. बाबांचा वेळ न घेता बाबांचं कीर्तन झाल्यावर सर्वच लोक उठणार आहेत. म्हणून 2च मिनिटामध्ये उद्या सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होणार आहे आणि काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर <clears throat> महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. उद्या आमरसाची पंगत आहे आणि ती पंगत आमचे कमलेश ढोरे आणि जिव्हाळा चॅनलचे अमोल थोरात यांच्याकडून उद्या काल्याची पंगत आमरसाची होणार आहे. शिवलीला ताईंनी सुद्धा 51,000 रुपये दिलेत, प्रकाश महाराजांनी सुद्धा 51,000 रुपये दिलेत. बऱ्याचशा महाराज मंडळींनी सहकार्य केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा सर्वच महाराज मंडळींना नतमस्तक होतो आणि आज सगळ्यांनी थांबावं. उद्या सगळ्यांचा नाम उल्लेख मी करतो, कारण <laughs> मुख्यमंत्री आल्यावर बहुत जास्त बोलणं उचित नाही. उद्या आपले महाराजांचं कीर्तन आहे, सर्वांनी थांबा अशी विनंती करतो.